म्हणजे हे अनेक वर्षाचे आदरणीय पवारसाहेबांचे आणि जळगावचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. जळगावला आलं की शेतीचा विषय, केळीला भाव मिळाला का नाही याच्यावर सविस्तर चर्चा करून या जगातलं सगळ्यात चांगलं वांग्याचं भरीत खाऊनच आम्ही इथून जातो. आणि जी जळगावच्या वांग्याला चव, ती मला नाही वाटत कुठल्याच वांग्याला तो चव आहे. मला वाटतं कृष्णा ना इथलं नाव, कृष्णा भरीत सेंटर, राईट? मागच्या वेळेस मी आले होते, मला वाटतं ती शेवग्याची भाजी पण होती आणि एक वेगळी ओळख जळगावकरांनी त्यांची केलेली आहे. आज इथे आल्यावर मोठ्या संख्येने महिला दिसल्या. गेले काही दिवस फक्त सरकारी कार्यक्रमात महिला दिसत होत्या, आज गैरसरकारी कार्यक्रमात महिला दिसत आहेत हे बघून खरंच मनापासून आनंद वाटला. याचं कारण असं की सगळ्या महिलांना आजकाल तंबी असते की सगळ्या कार्यक्रमात महिलांना हजेरी द्यायचीच असते. आप्पा, तुमच्या भाषणामध्ये, रोहिणीताईंच्या भाषणामध्ये तुमच्याकडे काही कार्यक्रम झाला तीन दिवसापूर्वी जिथे मोठ्या संख्येने महिलांना बोलवलं होतं असं तुमच्या भाषणात आलं. आमचा जिल्हा तुमच्या पुढे आहे या बाबतीत. आमच्या जिल्ह्यामध्ये आज बालेवाडीला पुण्यात कार्यक्रम आहे, महिलांना बोलवलेलं आहे. रोहिणीताई, तुम्ही म्हणल्या की दबक्या आवाजात सांगितलं गेलं की तुम्हाला जर कार्यक्रमाला आला नाही तर निधी मिळणार नाही. तुमच्या जिल्ह्यात थोडा तरी सुसंस्कृतपणा दाखवला. आमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या पुढचा कार्यक्रम झाला आहे, तिथे व्हॉट्सॲपवर मेसेजच आला आहे जो मी आज ट्वीट केला आहे. पत्रकार बंधू असतील इथे उपस्थित, तिथे मी आरोप कधीच कोणावर करत नाही आणि खोटे तर करतच नाही. मी आज सकाळी ट्वीट केलं आहे कारण का माझ्याकडे काही महिलांनी मेसेज पाठवले काल रात्री की ताई, आम्हाला निधीसाठी जर आम्ही कार्यक्रमाला गेलो नाही तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत असा मेसेज सरकारने पाठवलेला आहे. हे ह्या सरकारचं काम आहे. महिलांना निधी देत आहेत याचा मी जाहीर आभार मानते आणि सरकारचं मनापासून आभार मानते की तुम्ही महिलांना ही स्कीम देताय. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, मी त्यांच्यासारखी भाषणं नाही करत. सत्तर साल में तुमने क्या किया, काय कोण म्हणलं असं? कधी? लोकसभेला लाल साड्या नेसून या जिल्ह्यामध्ये असं केलं, ड्रेस कोड दिला होता. मग तुम्ही इलेक्शन कमिशनला कंप्लेंट नाही का केली?
हां, तुम्ही हे जे मला आज सांगितलं, पण मग ते लाल साडी नेसून जायचं सांगितलं कोणी?
कलेक्टर आदेश होते.
आदेश होते बचत गटांना.
सर्व महिलांना आदेश होते मॅडम.
सगळ्या महिलांना आदेश होते, त्याची माहिती काढा तुम्ही.
आणि बी जे पीलाच मतदान करा सांगितलं.
आणि जे काय त्यांनी मतदानाचं सांगितलं असेल, हे सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मन मोकळेपणे तुमचा मत द्यायचा अधिकार हा तुम्हाला दिलेला आहे. आणि ते जर कोणी मोडत चुकीचं करत असेल, दडपशाही करत असेल, तर त्याला पूर्ण ताकदीने मोडून काढायची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि तो शब्द मी तुम्हाला देते की ज्याला पाहिजे त्याला मतदान करा, तो तुमचा अधिकार आहे. आणि हा अधिकार घेऊन टाकायचा अधिकार तर कुणाला तरी किंवा प्रशासनाला वाटत असेल की तो त्यांचा आहे, तर अशा दडपशाहीच्या सरकारला आज हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे आणि ती जबाबदारी आज आपल्याकडे पडली आहे. कुणालाही, माझं म्हणणं आहे, कुणालाही तुम्ही मतदान करा. माझा कधीच मी तुम्हाला, मी मतं मागायला जरूर आले, पण भीतीने नाही तुमची मतं घेणार, मी प्रेमाने विश्वासाने तुमची मतं मागणार. कारण का नाती ही भीतीने नाही होत ना पैशाने विकत घेतात. हे दुर्दैव आहे की या सरकारच्या भाषणाची पद्धत कशी आहे बघा. एक तर धमक्या देतात. मला सांगा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संजय गांधी निराधार योजना काढली. कधी कोणी म्हणलं की हे पैसे आम्ही तुम्हाला देतोय? अहो, ही सेवा असते. एखाद्या कष्ट करणाऱ्याला जर आपण मदत करू शकलो तर ती सेवा असते. म्हणून आपण रामकृष्ण हरी म्हणतो. आपण कधी त्याचा व्यवहार नाही करत. आणि संजय गांधी निराधार योजनेमध्ये निराधार महिला आहेत. आज तुम्ही एकीकडे म्हणता की लाडकी बहीण योजना, पहिलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, बहिणी लोकसभेपर्यंत लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर लाडक्या झाल्यात. कुठलीच बहीण लाडकी नव्हती आणि याचा सगळ्यात चांगला अनुभव मला आहे. आता कोणी कसं काय हा विषय सोडून टाका, कारण का ही लोकशाही आहे. आपण लोकशाही मार्गाने जातो आणि लोकशाहीमध्ये मी फार नात्यात अडकत नाही, कारण का नाती एका जागेवर आणि आपलं काम एका जागेवर, दोन्हीमध्ये गल्लत नाही करायची. आणि जेव्हा या लोकांनी लोकसभेचा रिझल्ट आला अठ्ठेचाळीसपैकी एकतीस सीट ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. याचं कारण असं, आधी आपल्याला तीन देत होते, तीन ते म्हणायचे अबकी बार पंचेचाळीस पार, तीनच, तीन सीट महाविकास आघाडीला दिल्या होत्या, फक्त शेजारचा शून्य ते विसरले होते. थांब, अरे नुसता आवाज देऊन होणार नाहीये, मतदान करावं लागेल, नुसता आवाज देऊन उपयोग नाही. करूया करूया, पण अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला जे करायचं आहे ते. आपण त्यांच्यासारखे नाही, आपण त्यांच्यासारखे दडपशाहीवाले नाही. आणि तुम्ही बघा एक एक स्कीम, मला एक विचार करून सांगा, लोकसभेनंतर त्यांना फक्त बहिणी दिसत आहेत, बाकी काही दिसत नाही आहे. कारण का बहिणींच्या ह्या निधीशिवाय त्यांच्याकडे दुसरं सांगायलाच काही नाही आपल्याकडे. कारण नाही नाही शेतकऱ्यांचा तर विषय सोडून द्या, त्याच्यावर बोलणार आहे मी. पण मगाशी ताई बोलल्या, रोहिणी ताईंच्या नाही, प्रमोद दादा तुमच्या भाषणात तुम्ही बोलला, प्रमोद दादांनी फार सुंदर हिशोब मांडून दिला. मी हिशोब करत होते प्रमोद दादाचं भाषण चालू असताना की प्रमोद दादा तुम्ही या सगळ्या महिलांना जी एस टी सांगत होता, या महिलांना जी एस टी काय हे तुम्ही कधी सांगितलं आहे का? तुम्ही सगळ्या महिला इथे बसलेल्या आहात, आपल्याला काही व्यवसाय करत आहे सगळं नवरा बघतो, पण काही वेळानंतर काहीतरी व्यवहार आपण शिकले पाहिजे. जी एस टी म्हणजे काय? जी एस टी कुणाला माहिती आहे? जी एस टी म्हणजे काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे काय? हा एक नवीन टॅक्स या सरकारने आणला आहे जो वस्तूवर लावायचा आणि मग आपल्याला ती वस्तू विकत घेता येते. आता एक काळ असा होता की शेतीवर कुठलाही टॅक्स नव्हता, आता तो टॅक्स शेतीवरही लावलेला आहे. मी शब्द देते तुम्हाला, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. ज्या वेळीस महाविकास आघाडीचं सरकार येईल, शेतीला ज्या ज्या वस्तू लागतात त्याचा टॅक्स शून्यावर आणण्याचा शब्द मी तुम्हाला देते. कारण का शेतकरी या देशाचा कणा आहे, स्वाभिमान आहे. आता टॅक्स एकीकडे वाढवला, तुम्ही फक्त हिशोब करून बघा, महागाई झाली आहे का या राज्यात आणि देशात? हो झालंय महागाई. महिलांचं काय म्हणणं आहे ऐकू दे मला. शेतकऱ्यांवर काय झालंय? मावशी काहीतरी म्हणतायत मागून.
शेतकरी खड्ड्यात जातोय.
शच काय म्हणतायत ताई?
शेतकरी खड्ड्यात जातो.
त्या काय म्हणतात, शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी
खड्ड्यात जातोय.
शेतकरी खड्ड्यात जातोय. तुम्ही कसलं पीक घेता ताई? कपाशी आणि सोयाबीन. भाव मिळाला का? भाव नाही मिळाला.
सहा हजार रुपये भाव परवडत नाही.
बघितलं आमची माऊली काय म्हणतेय. तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या? काय म्हणताय? जोरात ताई, आमची माऊली जोरात बोलते तिकडून.
शेतकऱ्याला शून्य लाभ आहे असं म्हणतो.
तिला बोलू दे. हा, काय बोलतायत ताई, ऐका जरा, ऐकू दे, बोलू दे, बोलू दे, थांबा.
देऊन या ते.
मावशी काय म्हणते बघूया.
माझं माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि दा एक नंबर दोन वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यानं काय करावा? दारू पा दारूबंदी करा बस. बायांच्या काय रे हा आलाय ती, ऐका का? बायांच्या काय रे आलाय ती. आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला बी मदत करा. हे सेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते.
मला सांगा, तुम्ही कसलं पीक घेता?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन. आता किती भाव मिळतो?
आणि आता यंदा सहा हजारच बिल्ला, त्याचा सुन्ना बोबडा आहे.
काय म्हणतायत मला समजून.
शेतकरी सरा शून्यात जातोय मतलब.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता? हां, काय?
सहा हजार रुपये भाव मिळाला आणि त्याच्यात काही परवडत नाही.
हां, नाही नाही, शून्य म्हणजे काय?
शून्य ना फरायला शून्य ना फरायला. म्हणजे जेवढं उत्पन्न खर्च लावला तो उत्पन्न निघाला नाही.
हा, तो तोट्यात
शून्य झालं.
अच्छा, म्हणजे
जा तोट्यात जातोय शेतकरी.
तोट्यात आहे.
काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरत नाही त्याचं.
पैसे लावले तेवढे निघाले नाही.
हा, काय करणार शेतकऱ्यानं?
पैसे लावले.
हे मंत्री लोक काही सब निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं. तीन लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाला वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पान काहीच दिलं नाही. हा,
काय म्हणल्या?
देवकर आप्पांनी मदत केली.
ऋषी कृषी केंद्राची बाई आणि देवकर आप्पाचा घडले बस फोटो काढला होता आमनं.
काय म्हणल्या?
आप्पांनी मदत केली बाबा.
हा हा, गुलाबराव बाबा पाहिजेचे ना.
मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला?
आमले आता वीस हजाराचं भेटलं तर भाव काय मागू आमना आता? सहा हजार क्विंटल तर आमले बी सात आठ पाहिजे.
दहा हजार तरी द्या. नाही खरंच ना, शेतकऱ्याला सरस बोलवा काय? शेतकऱ्याची घरी माती बोलायची या बा भारतामा. हा सो सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सर्व गोष्टीले भाव ना, शेतकऱ्यांना काही लोटायचा वा
ते
नाही तर मी येते तरी बोलायले. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा. बायांले गैरा त्रास आहे, नवरे माणसं मरी जाता दारूवरीन, बाहेर क्या होते आहे. हा आवडू आवडू मुलं टाकी जातात बाया दारू दारूच्या चौक माणसं मरी जातात, बाया रानमून होत्या. काय करतील त्या बाया? या पंधरा पंधराशे रुपयानं पाच हजार का पोटो भरता.
बरं, आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलल्यात शांतपणे. थांबा मावशी, एक मिनटं, एक मिनटं. हां सांगा.
ताई साहेब, आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही, तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही, म्हणजे तो तोट्यात जातोय, पूर्ण खड्ड्यात जातोय, शेतमालाला भाव मिळत नाही. सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला. त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आहारी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो. आजींचं हे म्हणणं आहे की बा दारूबंदी केली पाहिजे, शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे. आणि मागच्या कालावधीमध्ये आप्पासाहेब मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही, असं आजींचं म्हणणं आहे.
अच्छा, त्यांना असं विचारा की अं, त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला, विचारा त्यांच्या भाषेत.
आजी, कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला?
दहा हजार सोयाबीनला आणि बारा हजार कपाशीला.
वा, क्या मजा आ गया. बघा ना, दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला, आणि दारूबंदी झाली पाहिजे. सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का? तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या. मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल, माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल, ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन. कोणीतरी पाठवून त्यांचं नाव गाव घेऊ आणि नंबर घ्या. मोबाईल आहे का मुलाकडे? आहे का? हां, मग पोराचा नंबर द्या, मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर.
ताई साहेब, की बुवा कपाशीला भाव द्या, दीड हजार नाही दिले चालतील, आम्हाला त्याची गरज नाही,
वजन वजंताबाई साहेबराव सपकाळे,
असं म्हणाल्या,
आम्हाला हमी हमी भाव द्या असं म्हटलं.
कानडदा.
सांगा ते. एक मिनिट, एक मिनिट,
आणि वजंताबाई साहेबराव सपकाळे, कानडदा.
नाही नाही लिहून घ्या एक मिनिट. मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा. हा बा हा मुलगा काय म्हणतोय बघा.
हा काय
आजी तुम्ही असं सांगितलं ना की बुवा कपाशीला भाव द्या, आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा, असं सांगितलं ना, तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बुवा शेतीला,
हा आमल्या घरात पंधरा पंधरा
थांबा, त्यांना काय त्यांना स्पष्ट बोलू दे एक मिनिट.
शेतकऱ्याले तुम्ही तारा, आमले पंधराशेची गरज नाहीये,
शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना पंधराशेची गरज नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
गरज नाही आमले पंधराशे काय होईल आमचं?
देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर. जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको ते म्हणतायत. खरंच बाबा रामकृष्ण हरी, तुझे खरंच फार कौतुक, म्हणजे किती स्वाभिमानी. हे सगळ्या महिलांचं मत आहे की हमी भाव दिला तर तुम्हाला कुठली स्कीम नको.
नको काय
हात वर करा, कितीला हमी भाव पाहिजे.
खराब आहे ना.
अमेझिंग, काय अनबिलिव्हेबल. मी तुम्हाला सांगू, थांब बाबा, मला असं वाटतं ह्या सगळ्या वास्तूमधल्या सगळ्या पुरुषांनी आमच्या महिला भगिनींच्या स्वाभिमानासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. मला हा बोला, ताईंना काय बोलायचंय का अजून? माझ्या
सोनं चांदीचं बी बा कमिशन करा, कमी करा गरीबला.
आज काय म्हणतात,
सेल टॅक्स कमी करा बा सोन्या चांदीचा बी.
सोन्या चांदीचा भाव कमी करा.
सेल टॅक्स सेल टॅक्स कमी करा बा, सेल टॅक्स कमी करा सोन्या चांदीच्या.
काय म्हणतात,
गरीब जीएसटी जीएसटी येणार नाही भाऊ माय
जीएसटी कमी करा.
कशा सोन्या चांदीचा?
हो.
गरीब.
अरे ही माझ्या मन, मी मागच्याच माझ्या हास्य भाषणात बोललेले की तुम्ही सोन्याचा टॅक्स शून्यावर आणा, मी मागेच मागणी केलेली आहे.
हा तेच पाहिजे, गरीब बाहेरले भेटती, पत्र बी भेटती.
गरज वा काय. थांबा दादा, दादा एक मिनिट, दादा दादा एक दोन मिनिटं थांबा, बा महिलांचं ऐकू द्या, दोनच मिनिटं दादा.
आणि एक मागणी आहे, दारूबंदी करा.
हा
काय काय बोलताय? काय त्यांना सांगायचंय? हा, कोणीतरी ऐकून सांगा त्या ताईंना काय बोलायचं. अरे इथून सांगा ना ताई, मोठ्यानी बोला, कोणीतरी सांगेल खालून.
कुठून आहे रस्ता? कुठून आहे वरती जायचा? अरे वरती
बोला बोला, ऐकू येतंय?
बाहेरून
गेला माईक, गेला त्यांच्या बाहेर.
कुठून आहे रस्ता? बाहेरून आहे का? अरे इकडे सांगा ना मला, या ना. कुठे? हा इकडे चला.
अहो ताई बोला ना तुम्ही.
माईक आला, माईक आला,
हा इकडे.
या सगळ्यांना तुम्ही आत आत या ना सगळे.
इथून सांगू का?
माईक गेल्यावर. हां,
हो हो आलो आलो.
माईकवाला वरती पाठवला.
कुठे?
त्यांना सांगून देऊ का? पास करावं. हा देत आहेत.
हॅलो
एक पाच मिनिटात हे झालं की तुम्हाला वेगळा वेळ देते. हे माझं भाषण संपल्यावर तुम्हाला वेगळा वेळ देते.
हॅलो,
हां बोला ताई, कुठे आहेत ताई?
हा ताई, आमची एकच मागणी आहे.
हां,
मागे आम्ही सहा महिने दारूबंदी केली, पुन्हा त्यांनी चालू केली आणि आप्पा सुद्धा हो, हे आमच्या गावातल्या लोकांनी आम्ही बाटल्या फोडल्या, त्यांच्या कॅन्डा फोडल्या, त्यांच्या घरांमधून काढून काढून.
कोणी चालू केली? कोणी चालू केली?
हॅलो
एक पाच मिनिटात हे झालं की तुम्हाला वेगळा वेळ देते. हे माझं भाषण संपल्यावर तुम्हाला वेगळा वेळ देते.
हॅलो, दारव्हा काढली तरी सुद्धा या लोकांनी मनावर धरलं नाही.
हां बोला. गावाचं नाव कुठलं?
वावडदा वावडदा.
मी लक्ष घालते स्वतः त्याच्यात.
आता आप्पासाहेब आहे, आप्पासाहेबांच्या मागं आम्ही कायमच असणार आहे. आम्हाला त्याचं काही नाही. आम्ही अर्ध्या रात्री गेलो तर आप्पासाहेबांनी आमचे आसू पुसले, आम्हाला ते बी काही म्हणणं नाही. पण गाय गरीबाच्या घरामध्ये नासडा होतोय दारव्हा पिऊन, ते तुम्ही बंद करा, आमची एवढीच मागणी आहे.
त्या गावाचं नाव टिपून घेतलंय आम्ही.
वावडदा वावडदा.
चालेल, लिहून घेतलंय आम्ही.
आप्पासाहेबांना माहिती आहे, मी ना बाजारपट्ट्यात सुद्धा भाषण केलं होतं.
वा
पाराबाई वाल्मिक गोपाळ.
चालेल. त्या दुसऱ्या एक ताई उभ्या होत्या.
नमस्कार ताई.
कुठे आहात ताई तुम्ही?
माझी माझी पण अशी अपेक्षा आहे की जे दारू, हॅलो,
कुठे तुम्ही दिसे ना मला, कुठे आहेत ताई? हां,
नमस्कार. मी आव्हाणीची ताई बोलते, आव्हाणी, तालुका धरणगाव. जसं हे वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याजवळ अपेक्षा ठेवतायत तुमच्याकडून, तशीच अपेक्षा माझी की पंधराशे रुपये आमच्या भगिनींना नको आहेत, पण आमच्या मुलांना दर्जेदार शिक्षण, दर्जेदार शिक्षण आणि आमच्या मुलांना रोजगार उपलब्ध पाहिजे. कारण त्या पंधराशेवर कोणाचंच घर नाही धकत मॅडम.
अच्छा,
तर दर्जेदार शिक्षण, मुलांचं दर्जेदार शिक्षण झालं, ते योग्य दिशेला गेले तर योग्य का त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आणि दारूबंदीचा विषय असा आहे, आता तुम्ही तर प्रत्यक्षात नाही क काही करू शकत, पण जे गावातील कर्मचारी त्यांना असं एक हे द्या तुम्ही की त्यांना काहीतरी द्या की ते करू शकतील. कारण जर कर्मचाऱ्यांनी जर विरोध केला तर त्यांना सगळेच विरोध करतात. तर त्यांना काही तुम्ही अशी हे द्या की ते ताकद द्या की ग्रामसेवक असले, अंगणवाडी सेविका असली किंवा बचत गटाच्या महिला असल्या, त्यांच्याकडून एक दबाव त्यांना यायला पाहिजे. जर आमच्या गावात अठ्ठावीस अठ्ठावीस वर्षांचे तरुण मुलं जात आहेत मॅडम, तर त्या का आया भगिनींनी काय करायचं?
जा जातायत म्हणजे कसे?
दारूबंदीमुळे म्हणजे एक्सपायर.
दारूमुळे वारले?
हो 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 आता एक महिना झाला मॅडम, अठ्ठावीस वर्षाचा मुलगा गेला.
अठ्ठावीस वर्षाचा मुलगा, अरे बापरे.
अठरा वर्षाचे मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्यासाठी तुम्ही एक कमिटी गावात नेमून द्यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
ताई, मी तुम्हाला शब्द देते, हे रेकॉर्ड करून ठेवा की ह्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर गाव वाडी वस्तीवर मी स्वतः लक्ष घालीन आणि व्यसन मुक्तीचे कार्यक्रम गाव वाडी वस्तीवर घ्यायची जबाबदारी मी घेते संपूर्ण राज्याची.
मी एक अंगणवाडी सेविका आहे, माझ्या शाळेच्या मी एक अंगणवाडी सेविका आहे मॅडम. माझ्या शाळेच्या आवारात पूर्ण कोथऱ्या म्हणजे त्या जी बॉटल असते दारूची त्या पूर्ण सकाळी माझी मदतनीस आणि आम्ही साफ करतो आव्हाणी.
कुठून? अवघड शा शाळेच्या आवारात, शाळेच्या आवारात कशी दारू असेल?
हो. आणि मॅडम सरपंच किंवा ग्रामसेवक हे पण काय करणार आहेत, मुलं लहान वयातच असताना जर व्यसनाधीन होतात ते ते काय बिचारे रात्रंदिवस तिथे बसून असणार आहेत का?
आपण करू, मार्ग काढू ह्याच्यात काहीतरी, काय एवढं काय अवघड नाही ते करणं, आपण करू.
पण तुमच्याकडून कमिटी एक तरी स्थापन पाहिजे की व्यसनाधीन गाव पाहिजे.
स्टेप आहे, हो आपण करू.
आणि दर्जेदार शिक्षण माझ्या गावाला अळवणी गाव आहे तर गावाचा विकास म्हणजे मुलांच्या शिक्षणावरच अवलंबून आहे.
वाह, छान, खूप चांगली सूचना केली. त्या तिथे मगाशी एक महिला होत्या ज्यांना पहिलं बोलायचं होतं, ज्या पहिल्या उठल्या होत्या.
काय सुपर सूचना केली आहे यार. मला कोणीतरी एक पेन द्या ना, मला हे सूचना लिहून घ्यायला.
माझं गावाचं नाव पिंपरी खुर्द, मी कलाबाई बोलते. आपांचे नाव आमच्या जवळ एकच आहे. आपांना समजलं की कलाबाईच बोलते म्हणून पिंपरीच्या. तर आपा माझं एकच म्हणणं आहे आणि सुप्रियाताई, आम्ही तुमच्या चार पाच वर्षापासून पण मागे आम्ही भाषण ऐकायला आलो होतो, तेव्हा पण माझी इच्छा होती, पण आम्ही काहीच त्यावेळेस मला धाडक नव्हते बोलण्यासाठी. पण आता तुम्ही ज्या महिलांना बचत गटाच्या महिलांना बोलवलं आणि सर्व आम्ही म्हणजे फ्रीमध्येच आलो आहे, आम्हाला काही पैसे वगैरे काहीच लागले नाही इथं यायला. आणि मग आम्हाला इथं बोलवण्याचा एकच माझा हेतू आहे की जे महिल बचत गटाच्या महिलांना जे लोन सरकार देतं चार लाख, पाच लाख, दहा लाख, तर त्याचं व्याज आम्हाला सरकारनं मागायला नको पाहिजे. कारण आम्ही जे
नाही, तुमचं म्हणणं आहे की व्या बिना व्याजाचं लोन तुम्हाला बचत गटाला.
भेटायला पाहिजे आम्हाला फ्रीमध्ये. कारण की कसं की बचत गटाच्या महिला व्यवसाय करतात किंवा काहीतरी छोटे मोठे उद्योग करतात, मग अजून आम्ही ते तुम्ही कर्ज देतात ना, आम्ही ते हप्त्यानं फेडतो, ते तर आम्ही व्यवस्थित फेडतो ना सरकाराचं लोन, पण आम्हाला व्याज माफ करायला पाहिजे, त्याला व्याज नाही घ्यायला पाहिजे मागे. हे
आता तुम्ही कोणाकडून लोन घेतलंय?
म्हणजे आम्ही बँके देतं ना आम्हाला लोन, सेंटर बँक आहे, काही टेस्ट बँक असतं, कुठल्याही सरकारी जर बँक असतं ते, तर ते सर हो आम्ही घेतला होतो, आम्ही व्याज दिलं ना सेंटर बँकमधून.
कुठल्या बँकेकडून आत्ता तुम्ही घेताय? नाही नाही तुम्ही आत्ता लोन घेतलंय का? तु तुम्ही कुठल्या बँकेकडून घेतलंय आणि किती टक्के तुम्ही व्याज देता?
ते आता आम्ही समजा तीन लाख कर्ज घेतलं तर आम्हाला तेरा चौदा हजार आम्हाला व्याज द्यावं लागतं, पण ते व्याज नाही घ्यायला पाहिजे सुप्रिया ताई, एकच माझं म्हणणं आहे. आणि एवढ्या बचत गटाच्या महिला कोणीच काही बोलल्या नाही, पण मी तुमच्याशी बोलायला खूप प्र प्रयत्न केला आणि मला बोलायची संधी दिली, म्हणून मी खूप आपांचा बी तुमचा बी धन्यवाद.
तुम्ही पंधराशे रुपये तुमचं नाव आहे का?
नाही, मला मी एक विधवा महिला आहे, तर मी फॉर्मच भरला नाही मॅडम सुप्रियाताई, कारण मी इंदिरा गांधीचा राजीव गांधीचा पगारच खाते, तर मी कसं मला डबल पगार देणार?
अच्छा, तुम्ही त्या स्कीममध्ये बसत नाही.
नाही, मी बसत नाही म्हणून मी भरला नाही.
तुम्ही तुम्हाला आधीपासून त्या दुसऱ्या स्कीममध्ये बसताय, तुम्ही दुसऱ्या स्कीममध्ये आहात,
आम्ही संजय गांधीमध्ये मला पहिल्यापासून मी सत्तावीस वर्षाचे असताना विधवा झाले ताई, तर मला त्यापासूनच पगार मिळतो, म्हणून माझा प्रश्नच नाही.
म्हणजे तुम्हाला संजय गांधी निराधारचे पैसे येतात.
हो, म्हणून मला तो फॉर्म भरायचा हेच नाही.
किती पैसे येतात आता तुम्हाला? स संजय गांधी निराधारमधून किती पैसे येतात आता?
ते महिन्याचे आता दीड हजार रुपया, दोन हजार रुपये, असं पंधराशे रुपये महिना नेहमी स्पर्धाप्रमाणे भेटतो ना.
आधीपासून येतात.
हो, म्हणून प्रश्नच नाही मला फॉर्म भरायचा.
अच्छा.
पण माझं एकच म्हणणं आहे, आम्हाला म आम्ही बचत गटामध्ये मी अध्यक्षच आहे, तर माझं एकच म्हणणं आहे की ते व्याज नाही द्या घ्यायला पाहिजे शासनानं आमच्याकडून आम्हाला.